स्वर्गीय निर्मलादेवी चिंतामण दिघे या आश्रमशाळेत आपण आलेलो आहोत. इथल्या चिमुकल्यांची काय स्वप्न आहेत ती आपण बघूया. यांच्यामध्ये काही लपलेले कलागुण आहेत ते आपण आता बघणार आहोत. डोकं दिसतंय ना माझं? पक्का ना? हा, ठीक. काय नाव तुझं?
आकाश.
आकाश. आकाश, काय गाणं बोलणार आहेस तू? काय बोलणार आहेस?
जय श्रीराम. जीव शिवाजी महाराजांच्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचं. ठीक आहे, गाणं म्हणणार आहेस? ओके, बोल, गीत बोलणार आहेस. हा, बोल.
जय शिवराजे शंभू राजे, जय शिवराजे शंभू राजे. ओंकार बरे बरे गरजे गरजे तलवार उठे बसु कडके कडके सरदार दूर दूर. काल मराठा जीते एक एक कडके सब जब जीते हर दुश्मनचे रण रण जी. हिंद्रे माते शूरसा छत्रपती शिव शिव चमके तेज तिलक तलवार शिवाजी हर शंभू रूप उतान शिवाजी धराधन्य लाल शिवाजी हर केसरिया की शान शिवाजी. बुट बुट मावळे घेतले सोबती लढला माते जाती मुलांच्या फडकवला फडकवला झेंडा होते मुघलांच्या बाप तो राजा माझा राजा मुलांच्या दोस्तो राजा माझा राजा. विजय तिलक तर भारलय अर ममता का विडारलय विजय तिलक तर भारलय अर ममता का विडारलय. जय शिवराजे शंभू राजे, जय शिवराजे शंभू राजे.
खूप छान. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. काय नाव बोलला तुझं?
आकाश.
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 तू किती जातो?
अजून एक मी पाचवी.
आणि तुला कोणी शिकवलं गाणं इतकं सुंदर महाराजांचं गीत?
नाही.
तूच शिकलास? मॅडमनी?
हा, टीचर.
टीचरने शिकवलं. छान. तुला काय बनायचंय?
हा, पोलीस.
काय बनायचं? पोलीस बनायचंय. तुला काय बनायचं?
डॉक्टर.
डॉक्टर. तुला रे?
Army officer.
बरं, एक एकाने, एक एकाने सांगायचं, एक एकाने.
अजून का नाही देवा काळजी
अजून आहे? बरं बरं, आता बघू. आता थांबा, पहिले काय काय बनायचं बघू द्या मला. हा, तुला काय बनायचं?
पोलीस.
पोलीस. सगळ्यांना पोलीस का बनायचं रे?
पोलीस. मॅट्री.
बरं, एक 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 एक.
मॅट्री.
हा, तू सांग.
मिलिटरी.
मिलिटरी. मिलिटरी म्हणजे काय?
मला पण मिलिटरी.
आर्मी. मिलिटरी, आर्मी, वकील.
वकील.
वा. अजून कोणाला वकील बनायचं?
मिलिटरीचा आर्मी ऑफिसर.
Army officer. हा, बोल.
मॅडम, वकील.
हा, थांब. हा.
चोर, पोलीस, वकील.
नाही रे, चोर नाही बनायचं कोणाला. हा, तू ये.
चोरी वकील.
काय काय?
वकील. वकील.
वकील बनायचं. हा, तुला?
पोलीस.
पोलीस. हा, तुला काय?
पोलीस.
सगळ्यांना पोलीस बनायचंय. ते बघ, कॅमेरा कॅमेरा असा आहे, असा आहे, दिसणार नाही.
मला
हा, बोल.
मला नेता बनायचंय.
वा वा, नेता का रे? नेता का बनायचं तुला इकडे? नेता का बनायचं?
नगरसेवक बनायचं, नगरसेवक.
नगरसेवक म्हणून काय करणार पहिले?
सगळ्यांची सेवा करणार.
सगळ्यांची सेवा करणार. पहिले ही रस्ता बनवणार का तू ते सांग मला.
हा, जरूर बनवणार.
हा, तुमच्या शाळेत रस्ता बनवणार ना?
मी जर सगळं बनवून टाकणार.
याला नेता बनायचंय.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी बनणारच आहे तसं झालं.
रस्ता बनणार आहे ना? छान. एक नेता. हा, तू काय?
Black commando.
Black commando. अरे वा वा वा. कोण राहिला अजून?
Black commando.
काय?
Black commando.
तू पोलीस बनणार होतास ना? नाही का?
Black commando. लाल कमांडो.
लाल कमांडो, ब्लॅक कमांडो.
बरं ठीक आहे. थांबा, याला अजून एक गाणं बोलायचं.
देवा काळजी नाही हा देवा.
हा बोल. ऐका ऐका, चला त्याला गाणं बोलू द्या.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. होणार होतल जाणारे जातल माग्याचे फिरू नको, उग्याचे संडीत खराची संगत खोट्याची धरू नको, येईल मुठता बारी माघार माघार घेऊ नको, साध गालीनी चैचल नवल इसल कचल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. सोबती रे तू तुझ्याच अंतुला तुझीच सा शोधुनी तुझीच पाठ चाल एकला, होऊ दे जरा उशीर सोट कोट काय दिल, रात्र संपदा पहाट होई रे पुन्हा. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
खूप छान, खूप छान, खूप छान, मस्त. बस बस बस. हा गायक होणार आहेस का रे तू? हा, तू एवढं पाठ कसं काय करतो, एवढे सुंदर सुंदर गाणे?
अजून एक गाणं आहे. जे एकच राजा बोला. अजून एक गाणं, अजून एक गाणं आहे.
खूप छान. बस बस बस, परत परत येऊ आम्ही आता. तू तू बोल ना, तू बोल, तू बोल.
एक गाणं आहे.
म्हणाला. खूप छान. तू ये. कोण तू बोलणार? काय बोलणार?
शिवाजी महाराज.
ए, तुझा हात दुखला का? त्याला देतोस का? हा ठीक आहे, ये रे, तू गाणं म्हण. काय बोलणार आहेस?
अभि बोलला.
भारताचे निशान.
नाव पहिले, नाव सांग तुझं. छान.
माझे नाव रहीम सलीम नदाफ. मी आता पाचवी मध्ये शिकतो.
हम्म. आता काय बोलणार आहे?
भा मी गाणं बोलणार शिवाजी महाराजांचा. भारताचे निशान आम्ही नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशान आम्ही नाही सोडणार. शिवाजी राजे होऊन गेले गाजवली तलवार, शिवाजी राजे होऊन गेले गाजवली तलवार, यांच्या पुढे आम्ही हो नाही कुणा भिणार. भारताचे निशान आम्ही नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशान आम्ही नाही सोडणार.
वा, खूप छान. टाळ्या याच्यासाठी पण. खूप खूप छान, खूप छान. म्हणजे अनाथ आश्रम शाळेमध्ये असून देखील हे मुलं इतकं सुंदर यांच्यात गुण आहे जे आपल्याला बाहेर देखील इंग्लिश मिडियमच्या मुलांमध्ये देखील बघायला मिळत नसतील असं काही मुलांमध्ये, सगळ्याच नाही, काही मुलांमध्ये. खूप सुंदर वाटलं खरं तर. काय बोलायचं तुला? हा काय बोलणार? ठीक आहे, चला आता बाय करा, बाय करा, बाय. तुम्हाला कसं वाटतं इथे? छान, मस्त. ओके, तुला बोलायचं? हा ये. ए थांबा, इकडे ये. तुझं नाव काय? तुझं नाव काय?
राजले.
अर्जुन. अर्जुन याला काहीतरी बोलायचं, बोल.
आपण आपसे विषले आड आपण केसीचा काढ अवघड करत करत गणपत पारले लाड अकल गुमाकी टूटा रहे शंभर.
झालं काय? अरे कुठे आहे आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड कुठे आहे?
छान. ये अर्जुन, तू ये, तुला दाखवते, ये.
मेरा जाने मेरी.
हा, तू घ्यायचंय आता. अर्जुन, तू ये. अर्जुन, तुला काय बनायचंय?
मला कलेक्टर.
हा. कलेक्टर बनायचंय. मग कलेक्टर बनायला काय करावं लागेल तुला?
अभ्यास.
अभ्यास करावा लागेल. तुला किती किती मार्क पाडावे लागतील दहावीला, बारावीला, माहिती? हं? खूप छान. असू दे, हरकत नाही. खूप खूप मस्त. तुम्हाला कसं वाटतं रे इथे? कसं वाटतं इथे?
छान.
छान वाटतं. इथे काही कमी आहे का तुम्हाला असं वाटतं?
काय का काय कमी नाही.
नाही ना? आनंद होतो ना?
काय नाही कमी.
खेळ कोणाला आवडतो रे?
खूप छान.
कबड्डी, खो खो?
मला कबड्डी, मला कबड्डी, कबड्डी.
कबड्डी.
मला बॅट बॅक जम्प.
अजून
एक एक रे, एक एक. अरे, एक एक.
मी क्रिकेट.
बरोबर, इथं इथं हा.
मी पोलीस.
तू अरे, पोलीस होणार, पण क- खेळायला काय आवडतं?
मी पण पोलीस.
खेळायला
मला बॅक जम्प केलंय आवडत.
खेळायला मला बॅक जम्प आवडतं आणि कबड्डी आवडते.
कबड्डी पण आवडते.
मी पण पोलीस.
मला बॅक जम्प आवडते.
मला मला कोण आहे कोण?
दीदी, बॅक जम्प
बॅक जम्प.
हो, अरे वा, छान.
मारून दाखव.
मी फुटबॉलरचा प्लेअर होणार आहे. हा, मोठा.
हो, अरे वा, छान छान छान.
दीदी, बॅक जम्प मारून दाखवतो.
मी मला पोलीस.
बोल, अरे खेळायचं बोलते मी, खेळायचं.
मी बॅक जम्प मारू.
बॅक हा हा लागणार नाही ना तुला?
कबड्डी प्लेअर. नाही.
लागतं का रे त्याला?
फुटबॉलची मॅच.
येतो.
हा, बस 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 झालं आता, बस झालं. चला, बाय करा आता. आता नंतर स्पेशल.
हात सोडून, हात सोडून, हात सोडून.
काय हात सोडून?
बॅक जम्प.
आणि लागलं तर?
नाही मारतो, मार रे.
ठीक आहे. हा, एकच. हा, एकच बरं. ए, हळू हा. अरे बापरे, वा वा.
बाई, मला पण येत.
बस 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 झालं, बस झालं. चला, बाय करा. बाय बाय बाय. बस झालं आता, बस झालं. चला, बस बस, दे आता. Thank you Arjun, thank you. काय? हा, माझा हे छोटी छोटी चिमुकली जी आहेत, यांना आज कॅमेरा बघितल्यावर खूप आनंद झाला. यांचे बघा, हे किती छान छान, म्हणजे त्यांच्यात लपलेले जे कलागुण आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आपल्याला. Okay, bye. माझं नाव माहिती ना? माझं नाव काय आहे? स्वप्नाली.
स्वप्नाली.
आपले बदलापूर.
स्वप्नाली बदलापूर.
आपले बदलापूर न्यूज चॅनल. ओके, चला, बाय हा, स्वप्नाली.
ओके. बाय. आमच्या मोठ्या बाईंचं बी नाव स्वप्नाली.
अरे वा, छान. चला, बाय. काय बघू?
तुम्हाला बघताय.
हो, ओके. चला, भेटूया आपण नंतर, परत येईल मी.
बाय.
बाय
ओ बाई, डबल जावे.
बाय. हो, बाय.